नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पीडितेसाठी न्याय मागत मालेगाव कॅम्पमध्ये भावनिक आंदोलन, आरोपीला फास्टट्रॅकवर फाशी द्या. मालेगाव कॅम्प प्रतिनिधी दि. नोव्हेंबर 18, 2025. मालेगाव कॅम्पच्या जाजुवाडी परिसरात आज मंगळवारी डोंगराळे येथील 3 वर्षीय कैलासवासी यज्ञा दुसाने हिच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी अत्यंत भावनिक आंदोलन करण्यात आले. सर्व धर्मसमभाव मित्रमंडळ आणि प्रभाग क्र. 1 मधील स्थानिक रहिवाशांनी मोठ्या संख्येने एकत्र येत आरोपी विजय खैरनार याच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. मागणी आणि भावना. फास्टट्रॅकवर खटला. आंदोलकांनी आरोपी विजय खैरनार याचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. महिलांना अश्रू अनावर. पीडित चिमुरडीसाठी न्याय मागत असताना परिसरातील महिला अत्यंत भावनाविवश झाल्या होत्या. या घटनेमुळे व्यथित झालेल्या महिलांना आपले अश्रू आवरणे कठीण झाले होते, ज्यामुळे आंदोलनाला एक वेगळीच भावनिक किनार लाभली. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपीला फाशी द्या अशा घोषणा देत रहिवाशांनी समाजातील विकृत मानसिकतेचा तीव्र निषेध केला. प्रशासनाने लवकरात लवकर कठोर पाऊले उचलून भविष्यात अशा घटनांना आळा घालावा, अशी अपेक्षा या आंदोलनावेळी व्यक्त करण्यात आली.
डोंगराळ येथे जी घटना घडली 3.5 वर्षाची मुलीवर, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याला भर चौकात आणून त्याला फाशी दिलीच पाहिजे. ही सगळी सगळी जनताने एकी करा. नाही जर पोलीसकडनं झालं किंवा मंत्री जंत्रीकडनं नाही झालं तर ह्या पब्लिक जवळ त्यांना आणून सोडावा आणि जे पब्लिक न्याय करेल ते सरकारने मान्य करावा. हीच मी विनंती करते सरकारला की सगळ्यांच्या बाया बेटा आहे, ते एवढसा 3.5 वर्षाचं बालक, त्याचे काय हाल केले, त्याच्यावर काय अत्याचार झाला ते मिटवायलाच पाहिजे.
त्यांना
बाकीच्या बी महिला आहे, लहान मुलं आहे, मुली आहे, मग मुलींनी काय बाहेर निघू नाही का? अशी परिस्थिती राहिली. सरकारने जर न्याय नाही दिला तिथं जनता काय करणार आहे ते बघू आपण. पण सरकारने त्यांना फाशी दिलीच पाहिजे. ही सगळेजण सगळ्यांची चरणावर विनंती आहे सरकारला, दादा भुसेला ही आमच्याकडनं मागणी आहे की त्यांनी जनताच्या हवाले करावे आणि भर चौकात त्याला फाशी दिलीच पाहिजे.
पब्लिकच्या मागे लावून द्यावा त्याने, कारण की हे लहान बाळाचे 3 वर्षाच्या बालक आज ते किती आई वडिलांचा त्यांच्यावर किती दुःखाचा डोंगर कोसळला. कारण की प्रत्येकाचा लहान मुली असतात, कारण की त्यांना सोडायला धर्म नाही का?
का त्यांच्याने नाही होत ना, तर पब्लिकच्या सामने त्याला हत्या करायला पाहिजे होती. जसं दगडाने ठेचलं तसं त्याला पण ठेचलं पाहिजे होतं, कारण की हा छोटा गुन्हा नाहीये. आजंगवड्याची केस अशी दाबली गेली म्हणून हा पुढे हा आला. हे असं आहे ना, दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, कारण की सरकार मान्य नाही करत, माहितीये का त्यांना ना. सामने सामने आता सामनेचा खुनाच्या बदला खुना दिला असता, काल बाळाला ठेवलं गेलं, ते 2 दिवसात विसरून गेले असतील का? नाही विसरणार. हा 10 वर्ष, 2 वर्ष, 20 वर्ष जेलमध्ये राहील, हा सुटून जाईल, परत त्याच गोष्टी पुढे येतील का? ही गोष्टी चांगली आहे का? नाही चांगलं आहे. कारण की बिस्किट दाखवलं, कॅडबरी दाखवलं, ते लहान मुली पळून जाईल. त्यांना रदामाला मारायलाच पाहिजे. हा, ही गोष्ट चांगली नाही.
मी विशाल प्रकाश हिरे, प्रभाग क्रमांक 1, आपलं भायगाव जाजेवाडी परिसर, गोशाळा, नवकार गोशाळा येथून आमचा हा सगळा महिला मंडळ आणि सर्व धर्मसमभाव मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सगळं महिला मंडळ, माझ्या माता भगिनी, काल डोंगराळे गाव येथील जे गैरकृत्य जो प्रकार घडला त्याविषयी हे सगळं मित्रमंडळ महिला सगळ्या जमल्या आहेत. आणि तो विषय एक लहान बालकावर जो झालेला अन्याय अत्याचार त्याच्याविषयी या महिला सगळ्या जमल्या आहेत. आणि तो अन्याय म्हणजे आज त्या 3-3.5 वर्षाच्या मुलीवर एक अत्याचार केला आहे समोरच्या आरोपीने आणि त्यांनी जो अत्याचार केला त्या अत्याचाराविरोधी आपल्याला कुठल्याही गावात कुठल्याही परिसरात अशा काही गोष्टी घडल्या नको पाहिजे, यासाठी आपण हे आंदोलन किंवा या सगळ्या महिला हे सगळं माप जमलो आहोत. आणि तो जो आरोपी आहे त्यांनी त्याला कुठेही अशी दयामया ही नव्हती. एक राक्षसी प्रवृत्तीचा माणूस, त्यांनी जे कृत्य केलं, एक लहान लेकरू, त्या लेकरूचा आत्मा काय म्हटला असेल, त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला आहे आणि परत बलात्कार करून त्या राक्षसाने त्या बालकावर एक दगडाचे वार करून त्याचं निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आणि त्या हत्येमुळे आपल्याला सगळं वार्डवासियांतर्फे आणि माझा सर्व धर्म समभाव मित्रमंडळातर्फे आम्ही या विषयाचा जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सगळ्या महिलांनी कुठल्याही वार्डात कुठल्याही गावात कुठेच अशी घटना घडू नये आणि असे आरोपी जर शासन कार्यवाही करत नसेल, योग्य ती शिक्षा त्याला देत नसेल तर आमच्या हवाली, आमच्या मंडळाच्या हवाली अशी व्यक्ती आणून द्या, आम्ही गावाच्या वेशीवर त्याला टांगून देऊ. याच्यानंतर गावात कधी अशी घटना घडली नको पाहिजे. असं या लोकांना जोपर्यंत मृत्यूदंड भेटत नाही तोपर्यंत त्या बाळाच्या आत्म्याला चिरशांती लाभणार नाही.